नमस्कार मित्रांनो, तर Sunday Vlogs या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आणि आज दसऱ्याचा शेवटचा दिवस आणि शेवटच्या दिवशी आज आमच्याकडे म्हणजे दरवर्षीप्रमाणे आम्ही एकत्र ऑगस्ट क्रांती मैदान या ठिकाणी जाऊन एकत्र भेटतो. आणि आज तो दिवस आला आहे आणि आम्ही आता निघालो आहे. हे बघा, आज मैत्री पण आले. आम्ही सकारामांची वाट बघतोय, ते अजून आलेत ना. ते आले की ट्रेन पकडू. दादर गाडी लागले आज, चर्चगेट गाड्या पण कमी येतात. तर बघूया, चला जाऊया. आणि आज सोना लुटायला पण जायचं आहे, चला जाऊया. आली रे. चला मित्रांनो, आम्ही आता फायनल आता विरारमधून ट्रेन निघाले, आम्ही आता चाललोय तिकडे. आज स्पेशल मैत्री पण आले. चला मित्रांनो, आमची आमची एक ते आमची एक सभा होती, ती आता पार पडलेली आहे.
अरे हे पाऊस गेला संदीप दा.
आणि ते आम्ही आता बाकीचे म्हणजे वाडीतले लोक आहेत त्यांना आम्ही भेटायला चाललो. तर हा बघा, हा संदीप जाय, हे बघा हा संदीप जाय, त्याला जर व्हिडिओ नाही घेतली तर स्टेटस नाही टाकणार, म्हणून त्याला घेतोय.
हा बरोबर, व्हिडिओ घेतलीच पाहिजे.
हा
हा हा हा मोदीचा मोठा फ्रेंड आहे.
चला, हे बघा इथे आहेत ना प्रत्येक वाडीत गावातून वाडीतून अशी मंडळी येतात आणि एकत्र भेटतात दसऱ्यामध्ये, बघू शकता. हाय हाय. तर मित्रांनो, आता मी ग्रँट रोड स्टेशनला उतरलो आहे आणि जो ऑगस्ट क्रांती मैदान आहे, ऑगस्ट क्रांती, तर मी आता मैदानामध्ये जातोय. चला जाऊया, सर्वजण वाट बघतायत. तर मित्रांनो, आम्ही आता फायनली आलो आहोत ऑगस्ट क्रांती मैदानच्या इथे गेटवरती आहोत. हा बघा गेट बघू शकता, चालल्यात आतमध्ये. तर बघा तिकडे संपूर्ण मंडळी वाट बघतायत. बघा
भास्कर इकडे आहे, मग याला पण गाडी घेऊन काय तू?
ते बघा तिकडे वाट बघतायत, बघू शकता. तर मित्रांनो, आमची सभा भरपूर म्हणजे एक दसऱ्यानिमित्त आम्ही सर्वजण एकत्र येतो आणि भेटतो आम्ही एकत्र येऊन. इकडे थांबलेत.
Happy Dussehra, happy Dussehra मा, happy Dussehra,
happy Dussehra. अरे मी बाबा गावी गेलो होतो काल, आलो happy Dussehra.
Happy Dussehara, happy Dussehara,
आलो जाऊन
happy Dussehara. कधी गेला? तर मित्रांनो हा बघा, हा एकविराला जाऊन आला लगेच.
अरे हॅपी दसरा.
शकेल बिकेल. तर मित्रांनो आता आमचा दसऱ्याला आम्ही दरवर्षी नारळ ठेवतो, तर याही वर्षी आमची परंपरा आम्ही जोपासत आहोत. तर बघू शकता पावसाचं सुद्धा आगमन झालंय. बघा आता जातोय तिकडे.
पडशील.
आता छत्री उभी आहेत.
आता म्हणसो जास्त.
ए
हे रामाय तुला
हो देवा, हो देवा, हो देवा,
हे आम्ही दसऱ्याला दरवर्षी नारळ देतो, तो नारळ नारळ महोत्सव मला मानून घेशील आणि आपल्या भक्तांच्या पाठीशी सदा उभी राहशील. भक्त इकडे गाडी घोडा पण फिरतात, तर इकडे त्यांच्यावर पाठीशी राहू दे आणि त्यांना दोघांनी पण सांभाळ आणि त्यांच्या नोकरी धंद्यात यश येऊ दे असे
हो देवा. कमी ना नारळ वाढव. काय पडलं रे?
सुपारी
सुपारी लेट आली.
अरे देवासाठी इकडं देव.
पेढा नाही ठेवला वाटतो.
इडा अरे इडा ना देवा.
तर हा भिजल्यावरती काय होते? तू भिजले मी नको भिजायला.
तिकडे पाऊस नाही लागत नाही.
सध्या आजी छत्री कशाला पकडली मामा, तर ते भिजले. हे बघा इकडे वाट, ए हे बघा इकडे वाट बघतात कधी पेढ्या येतात.
गेला का नाही?
हे पप्पा कुठे आहे?
ये हा लाल गुलाल तरी लाव सर्वांना देवाच्या नावावर.
हा, भिजवून लावला का लहान राहण्यात बरोबर.
अरे इथे पडला कुठेतरी रे पेड्याचा बॉक्स बघा.
अरे सगळ्यात दाखवतो की
गेला गेला पाऊस.
ए लागला ना, अगं नाही लागला.
अरे अरे वजन जरा बॅग मध्ये.
सोना तर लुबाडलाच नाही कोण.
पोरांना सोनं हे लग्नावाल्याने घे रे.
दोन दोन तीन तीन झाला
ए सोना लुटायला ए
ए सोना भेटणार नाही मग म्हणून नको.
नंतर मावल.
अरे वरनं पाणी गलती होय. कसा काय निघाला?
गेला, हे गेला.
हा तुला भेटत नाही ना?
अरे पोरांना सांगायला लागतो पेढ खा खा.
एक तरी घे.
चला पोरं सोनं लुटायला या.
एवढा त्यांना सोना लुटायचा तरी माहिती आहे ना कुठे गेलं तर. अरे पहिला सोना वाटतेच नाही याचा. हे लाईन
पावसान पावसान हे केला.
तुम्हाला काय जरुरी आहे आता सोना? या तो पण घेऊन ठेव.
त्यांना सोना जमा करून ठेवला.
किडण्या विकायला लागतील. आपण जाऊ, तुम्ही असं उभे राहा.
मित्रांनो, आम्ही दरवर्षीप्रमाणे याही वर्षी एकत्र येऊन सोनं घेतोय, एकमेकांना भेटतोय. बघू शकता सोनं आता महाग झालाय. शरद सोना जपून वापर, लग्नामध्ये येतात पोरांची.
बरं आहे ना हे?
हे इकडे हे लाईनीत ये.
हॅपी दसरा. अरे ये आता पहिला गेला बघ.
थांबा, उभे राहा.
हे आता लाईन लावली.
मध्ये घुसेल बघ.
त्याला सवय आहे.
हॅपी दसरा.
आणून ठेवा.
दसरा
घरातून बाहेर पडतो. झालं नाही.
हे परत कुठे येतो? सोना आमच्याकडे स्वस्त नाही.
पाऊस
ही छत्री बनकर. Happy Dussehra,
अरे लांब जरा तिकडं. Happy Dussehra.
happy Dussehra, happy Dussehra,
ऊन आला रे तो बघ. तू आता बघशील तिकडे ऊनच येईल. हॅपी दसरा हो रे तो मैदानात बघ.
happy Dussehra.
तर अ, मित्रांनो, आमची जी आजची सभा होती ती आज अ, संपलेली आहे आणि आम्ही आता निघालो आहे. बाकीचे गेलेत अ, मरीन लाईनला फिरायला, तर बाकीचे घरी गेलेत. तर तर आपली एक छोटीशी आजचा व्हिडिओ आवडल्यास अ, व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, बाय बाय.